शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं कुंभमेळ्यादरम्यान हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात ते सहभागी झाले होते, तेव्हा त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांच्या आकस्मिक निधनाने सोलापूर शहरात हळहळ व्यक्त होत आहे. महेश कोठे यांची राजकीय कारकीर्द प्रभावशाली होती. त्यांनी महापौर म्हणून उल्लेखनीय कामगिरी केली होती. त्यांच्या निधनाची बातमी मिळाल्यानंतर सोलापूर शहर उत्तर भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख हे थेट त्यांच्या घरी पोहोचले. विधानसभा निवडणुकीत हे दोघे एकमेकांविरोधात रिंगणात होते. मात्र निवडणूक संपल्यानंतरही विजयकुमार देशमुख यांनी कोठे कुटुंबियांना आधार देत आपली संवेदनशीलता दाखवून दिली. महेश कोठे यांच्या निधनानं सोलापूरचं राजकीय वर्तुळ हादरून गेलं आहे. शहरातील अनेक नेते आणि नागरिकांनी त्यांच्या कुटुंबियांना भेटून सांत्वन केलं आहे. त्यांच्या कार्याचा आदर राखत त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.